सोलापूर शहरामध्ये श्री लक्ष्मी नरसिंहस्वामी जन्मोत्सव सोहळा सायंकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. मंदिरासमोर फुलांनी पाळणा सजवण्यात आला होता. उत्सव मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा सोहळा झाला.
काका, नारळ वाटायला अर्धे नारळ वाटायला अर्धे अव्वल वाटाले अर्धे वाटाले.
క్షణమే నమ్మితి శతకంబునీదు.
गोविंदा,
लक्ष्मी नरसिंहस्वामी गोविंदा,
उग्र नरसिंहस्वामी गोविंद, ज्वाला नरसिंहस्वामी गोविंद, प्रल्हाद नरसिंहस्वामी गोविंद, यादाद्र नरसिंहस्वामी गोविंद, अंडालम्मा गोविंद, बोलो लक्ष्मी नरसिंह स्वामी भगवान की.
उत्सव मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा सोहळा झाला. महिलांनी पाळणा सोहळ्यासाठी नामकरण विधी केले. उपस्थित भाविकांनी फुलांचा वर्षाव केला. मंदिरातील मूळ मूर्तीला फुलांची सजावट करण्यात आली होती. पाना फुलांनी मंदिर परिसर सुशोभित करण्यात आले आहे. विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. न्यू पाच्छापेठ अशोक चौक येथील नृसिंहस्वामी मंदिरात जन्मोत्सव सोहळा दिनांक 9 ते 13 मे दरम्यान सुरू आहे. सोमवारी 12 वाजता ब्रह्मोत्सव सोहळा, विवाह सोहळा होणार आहे. रविवारी सकाळी मंदिरात अभिषेक पूजा करण्यात आली. यज्ञारंभ करण्यात आला.
ओम दुर्पदाय दुरंदाय दुर्धराय नमो नमः. दुर्भिक्षाय निष्ठाय दुर्दशाय धर्माय च स्वाहा. उन्मत्ताय प्रमत्ताय नमो दैत्यारवे नमः. शेषाय रत्नरसनाय च स्वाहा.
परितोषाय रक्ताय च रस्काय च उदरकेशाय
ओम उदसिंहाय सिंहाय नमस्ते च्युतभावे भयापदस्काय च शङ्खचक्राधराय च स्वाहा. ओम नमो कामविहाराय कामरूपधराय च सोमसूर्याग्निनेत्राय सोमाय नमो नमः स्वाहा.
श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी देवस्थान, अशोक चौक, सोलापूर येथे सालाबादाप्रमाणे श्री नरसिंह जन्मोत्सव निमित्त ब्रह्मोत्सव आणि कल्याणोत्सव कार्यक्रमाचे 5 दिवसाचं आयोजन करण्यात येत आहे सालाबादाप्रमाणे. आणि आज जन्मोत्सव 6 वाजून 49 मिनिटांनी आहे आणि उद्या सोमवार दिनांक 12/5/25 रोजी दुपारी 12:29 वाजता अक्षता सोहळा होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा वाटप होणार आहे. तरी सोलापुरातील सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घेऊन शोभा वाढवावी.
पवमान मुक्ताने श्रीस अभिषेक झाला. सायंकाळी जन्मोत्सव पाळणा सोहळा व महाआरती करण्यात आली. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे सहपत्नीक उपस्थित होते. याप्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी श्री नरसिंहस्वामीचे दर्शन घेतलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.